जुन्नर नगरपरिषदेच्या जिजामाता उद्यानात आढळला नागजातीचा साप. सध्या कडक उन्हाळा आहे, तसेच शाळांना सुट्ट्या असल्यामुळे संध्याकाळच्या वेळेत या उद्यानात पालकांची आणि लहान मुलांची गर्दी होत आहे. त्यातच भर गर्दीच्या वेळेस उद्यानात काही नागरिकांना हिरवळीवर नाग दिसून आला. नागरिकांमध्ये श्री शिवछत्रपती महाविद्यालयाचे कर्मचारी करपे यांनी तत्परता दाखवून रेस्क्यू टीमचे राजकुमार चव्हाण यांना संपर्क केला. राजकुमार हे गार्डनच्या गेटवरच उपलब्ध होते. त्यांनी व त्यांचे टीमचे सहकारी कपिल कबाडी व नवले यांच्या सहकार्यानं नागाचा लगेच शोध सुरू केला. तेवढ्या जागेतील झाडे, हिरवळ व टॉर्चच्या सहाय्यानं शोध घेऊन मोठ्या चलाखीनं त्याला पकडलं. त्याच ठिकाणी लहान खेळती मुले होती. काही पालक बेसावध हिरवळीवर बसले होते. याची जाण ठेवून मोठ्या चलाखीनं त्याचा रेस्क्यू करून त्याला लांब जंगलात नेऊन सोडण्यात आलं. सध्या उन्हाचा तडाखा वाढला असून अशा प्रकारचे प्राणी गरमट वातावरणामुळे बाहेर निघतात. त्यामुळे नागरिकांनी अशा ठिकाणी आनंद घेत असताना आपली व आपल्या मुलांची काळजी घेणं गरजेचं आहे.
राजकुमारजी, नगरपालिकेच्या गार्डनमध्ये आज हा भला मोठा साप निघाला, नाग निघाला आहे. काय सांगाल तुम्ही? ही तुमची देखभाल नाही आहे काय, कसं आहे?
ते बरंच दिवसापासून 6-7 महिने झाले तो आम्हाला भेटत नव्हता. तो इथंच होता, पण आम्हाला ह्याला 2-3 वेळा धरण्यासाठी आलतो, पण आमच्या हातात येत नव्हता तो.
म्हणजे तुम्ही नेहमी, हां, तुम्ही याच्या मागावर होते म्हणजे.
पण हो, आज तो आम्हाला यश झालंय का तो आम्हाला भेटला मग यश यश आलंय.
बरं, यावेळेस तुमच्या प्रयत्नाला यश आलंय, पकडला गेलाय तो.
हो.
नक्कीच एवढ्या मोठ्या पोर वगैरे तर फिरायला येतात, बसायला येतात, अचानक काही दुर्घटना झाली असती.
हो, मला यांचीच पोरांचीच काळजी होती म्हणून, आणि ह्या सापाची काळजी होती का बा ह्या काही घडू नये याच्यामुळे.
हो, ठीक आहे. आता तुम्ही याला कुठं कुठं रानात वगैरे सोडणार?
हा, जंगलात सोडणार आहे.
हो, ठीक, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
ठीक.
बातमी संकलन अनिस सय्यद, कार्यकारी संपादक, Aaj 24 तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.